चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सर्व शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की यंदाच्या वर्षी सोयाबीनची पेरणी करत असताना कोणत्या बियाणाची करायला पाहिजे निवड, घरगुती की मग विकतच्या? सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की आपल्याला सोयाबीनची पेरणी करायची आहे, पण आपल्या समोर सर्वात महत्त्वाचा प्रश्न इथं उपस्थित झालाय की यंदाच्या वर्षी सोयाबीनची पेरणी करत असताना कोणत्या बियाणाची निवड केल्यानं आपला होईल सर्वात जास्त फायदा, घरगुती की मग विकतच्या? बघा मित्रांनो, प्रत्येक गोष्टीचे फायदे असतात तसे प्रत्येक गोष्टीचे तोटे सुद्धा असतात. मग घरगुती बियाणं जर आपण पेरलं तर कोणते फायदे होणार आणि कोणते तोटे होणार, आणि विकतचं बियाणं जर पेरलं तर आपले कोणते फायदे होणार आणि कोणते नुकसान होणार, या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता या ठिकाणी सविस्तर उत्तर. आणि जर या प्रश्नाचं सविस्तर उत्तर जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत एकदा पाहायला हवा. मला वाटते व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना आवडणार, याच्यामुळे या व्हिडिओला इथंच या ठिकाणी लाईक करा आणि त्याचबरोबर इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो आता या ठिकाणी सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता सोयाबीनची पेरणी करत असताना अखेर कोणत्या बियाणाची निवड करावी की ज्याच्यामुळे होणार आपला यंदाच्या वर्षी सर्वात जास्त फायदा, घरगुती की मग विकतच्या, या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर उत्तर. आणि हे सुद्धा जाणून घेऊयात की घरगुती बियाणं पेरलं तर आपला फायदा किती होणार, आपला तोटा किती होणार, आणि विकतचं बियाणं पेरलं तर आपला फायदा किती होणार आणि तोटा किती होणार. आणि सरते शेवटी बघूयात की मग आपल्याला घरगुती बियाणं पेरणं फायद्याचं ठरणार आहे की मग विकतचं बियाणं पेरणं फायद्याचं ठरणार आहे, कशात फायदा जास्त असू शकतो हे आता विस्ताराने घेऊयात या ठिकाणी समजून. तर बघा मित्रांनो, हवालदिल झालेला जो माझा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांना घाबरत घाबरतच हा प्रश्न विचारलाय की मी यंदाच्या वर्षी कोणत्या बियाणाचा वापर पेरणीसाठी करू, घरगुती वापरू की मग विकतचा वापरू. आता हा प्रश्न का उपस्थित झाला याच्या मागचं असणारं कारण जाणून घेणं गरजेचं आहे. सातत्यानं मागच्या 4 वर्षाचा विचार केला तर सोयाबीनला मिळणारा बाजारभाव हा कमी होत चाललाय, तर दुसरीकडे सोयाबीनचा उत्पादन खर्च मात्र दिवसेंदिवस वाढत चाललाय.
अहो, आपण जर बघितलं तर 2022 मध्ये जे सोयाबीन 5750 रुपये प्रति क्विंटल होतं तेच सोयाबीन यंदाच्या वर्षी गेलं आहे मित्रांनो 4000 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास. आणि जी सोयाबीनची बॅग कापणी करत असताना 2000 आपण 22चा विचार केला तर त्यावेळेस कापणीचा एकरी रेट होता मित्रांनो या ठिकाणी 3000 रुपये आणि आजच्या कंडिशनला तुम्हाला सांगतो हा दर गेलाय 4500 तर कुठं कुठं 5000. मग मला सांगा, एकीकडे बाजारभाव घटत चाललाय पण दुसरीकडे उत्पादन खर्च हा वाढत चाललाय. अशा परिस्थितीमध्ये संभ्रमात असणारा कास्तकार बांधव विचारतोय की सर, खऱ्या अर्थानं सांगा की बियाणं कोणतं निवडायचं, घरगुती की विकतचं? चला या प्रश्नाचं घेऊयात उत्तर. मी पहिल्यांदा तुम्हाला हे समजावून सांगतो की घरगुती बियाणाचे फायदे कोणते आणि त्यानंतर घरगुती बियाणाचे तोटे कोणते. आता प्रथम बघूयात घरगुती बियाणाचे फायदे. पहिला फायदा, घरगुती बियाणं जर असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की आपला जो असणारा खर्च आहे तो कमी होतो जवळपास 50%, कारण घरगुती बियाणं हे स्वस्त असते, विकतचं बियाणं हे महाग असते. त्याच्यामुळे घरगुती बियाणं ठेवलं तर आपली पेरणी स्वस्तात होईल याबद्दल शंका नाही. पण घरगुती बियाणाचा हा एकच फायदा आहे. दुसरा जर आपण या ठिकाणी फायदा बघितला तर दूर दूरपर्यंत आपल्याला याचा कोणता फायदा दिसत नाही. पण त्याचऐवजी आपण जर हा विचार केला की घरगुती बियाणाची पेरणी केली तर आपलं नुकसान कसं होऊ शकते. जर घरगुती बियाणाची योग्य पद्धतीनं आपण उगवण क्षमता न तपासता त्याची पेरणी केली तर आपल्या उगवण क्षमतेवर परिणाम होतो. उगवण क्षमता चांगली झाली नाही तर पुन्हा कितीही खर्च केला तर त्याचा काहीही उपयोग होत नाही. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण घरगुती बियाणाचा वापर करत असताना योग्य पद्धतीच्या सायंटिफिक पद्धती या वापरत नाहीत म्हणून तोटा होऊ शकतो. आणि ओव्हरऑल जर विचार केला तर उत्पादन बॅगच्या बियाण्यापेक्षा एक थोडं बहुत घटू शकते, खूप मोठा फरक पडत नाही. पण आपण जर बघितलं तर हे जे असणारं सोयाबीनचं पीक आहे तर हे सेली पॉलिनल म्हणतात याला, म्हणजे स्वतःचं स्वतः फलन करते. म्हणून काय घरगुती बीज ठेवलं तर खूप मोठा विपरीत व प्रतिकूल परिणाम मात्र होत नाही. पण दुसरीकडे आपण विकतच्या बियाणाचा फायदा बघितला तर त्याचा एकच तोटा आहे की विकतचं बियाणं हे घरगुती बियाण्यापेक्षा जवळपास डबल रेटनं मिळते. पण फायद्याचा विचार केला तर जे विकतचं बियाणं असते डबल लेबलचं तर त्याची असणारी उगवण क्षमता 100% असते, ते जवळपास उगवते. दुसरी महत्त्वाची गोष्ट की आपण ओरिजिनल पावती घेऊन ठेवलेली असते म्हणून आपण त्या ठिकाणी काय करू शकतो की उगवण क्षमता कमी असली तर तक्रार सुद्धा करू शकतो. आणि असं बघण्यात आलंय की विकतचं जे बियाणं आहे त्याच्यावरती दुबार पेरणीचं संकट तेवढ्या प्रमाणात आढळून येत नाही. आणि महत्त्वाचा मुद्दा आहे की घरगुती बियाणं ठेवलं तर येलो मोझॅकचा अटॅक मोठ्या प्रमाणात येऊ शकतो. विकतच्या बियाणावरती येलो मोझॅकचा अटॅक त्या ठिकाणी कमी प्रमाणात येतो.
आणि सर्व गोष्टी जर तपासून बघितल्या तर आपल्याला फक्त एक प्रति बॅग जी आहे, समजा एकराची पेरणी असेल तर 1000 रुपये एक्स्ट्रा विकतच्या बियाण्याला जातात. पण ओव्हरऑल विचार केला तर माझ्या मते घरगुती बियाण्यापेक्षा विकतचं बियाणं हे कधीही आपल्यासाठी परफेक्ट आहे. कारण आपण जे बियाणं दिवाळीपासून साठवून ठेवले ते बियाणं कसं साठवले, त्याला व्यवस्थितपणे ऊन दिलेलं आहे का नाही दिलेले, ह्या असणाऱ्या अनंत अडचणी येतात. आणि एकराला 1000 रुपयाच्या खर्चाचा जर विचार करत असाल तर कुठेतरी त्या क्षणी वाटतंय की आपण घरगुतीपेक्षा विकतचं बियाणं वापरायला पाहिजे. आता याच्यामध्ये भिन्न भिन्न पद्धतीचे मतमतांतर असू शकतात, आपलं मत वेगळं असू शकते, पण एक जे मत होतं फ्रँकली आपल्या पाशी मी माझं मांडले. शेवटी आपण विचार करून निर्णय घेऊ शकतात की आपल्यासाठी कोणतं बियाणं हे उपयुक्त आहे. तर आपण आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा की यंदाच्या वर्षी तुम्ही जे सोयाबीनची पेरणी आहे ती करत असताना घरगुती बियाणं वापरणार की मग विकतचं बियाणं वापरणार, आणि याचबरोबर आजवर तुम्ही कोणतं बियाणं वापरत होतात हेही कळवा, आणि कोणती बॅग तुम्ही बियाण्याची वापरतात, त्याला किती प्रमाणात एकरी उत्पादन होते म्हणजे उतार येते ते पण कळवू शकतात. तर हा संपूर्ण व्हिडिओ होता ज्यामध्ये आपण एक महत्त्वाचा प्रश्न जो आपल्या मनात होता की सोयाबीनची पेरणी करत असताना कोणत्या बियाणाची आपण निवड करायला पाहिजे, घरगुती की मग विकतच्या. मला वाटतं या प्रश्नाचा आपल्याला साहजिकही 100% 100% या ठिकाणी उत्तर मिळालं असू शकतं. तरी देखील आपल्याला काही अडचणी सोयाबीन पेरणीपूर्वी असतील, काही विचारायचं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून 100% मी सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. तोपर्यंत व्हिडिओ जर आवडलाच असेल तर व्हिडिओला एकदा लाईक करा, इतर कास्तकार बांधव व शेतकरी मित्र यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat यांसारख्या सोशल मीडिया साधनांचा वापर करून जरूर लिंकला इथं शेअर करा. आणि जर राहिला असेल आपल्यासारख्या सामान्य शेतकरी मित्रांचा आणि कास्तकार बांधवांचं सबस्क्राईब करायचं तर आपल्या सर्वांना मी या क्षणी आपलं मानलेलं आहे. तर अशा परिस्थितीत अखेरच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार आहे. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला जरूर ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड माझी शेतीच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व शेतकरी मित्रांचे, कास्तकार बांधवाचे व बळीराजाचे आजच्या वेळेत मानतो मनापासून खूप खूप आभार.